नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आत्तापर्यंत आपण चोपन्न पंचावन्न दिवसापर्यंतचा संवाद पूर्ण केला. इथून पुढच्या काळात जास्त औषध लागणार नाही आहे, त्यामुळे आपण दर दहा दिवसाचं शेड्यूल इथून पुढच्या काळात देण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे पंचावन्न ते पासष्ट दिवसापर्यंत आपण संवाद साधू, त्यानंतर पासष्ट ते सत पंच्याहत्तर दिवसापर्यंत अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया. पण इथून पुढच्या काळातली जी न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. मनी वाढणे, मनी फुगणे, पिठांच्या स्लरी ज्या एकूण आपण स्लरीवर काम करणार आहोत, जे न्यूट्रिशन बॅलन्स आपण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत ते अत्यंत महत्त्वाचं आहे. दरम्यानच्या काळात यंदा थंडीसुद्धा जास्त आहे, भुरीवर सुद्धा आपलं व्यवस्थापन अत्यंत चांगलं होणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या विषयावर आपण चर्चा करतोय. बऱ्याच बागायतदारांची एक धारणा होऊन बसते की मनी सेटिंग झाला, फ्लॉवरिंग पार पडलं की आपण पूर्ण शेती पार पाडली, असं नाही आहे. ते एक महत्त्वाचे टप्पे आपण ओलांडले, परंतु शर्यत जिंकता जिंकता सुद्धा आपण हरण्याची शक्यता असते. अशासाठी सातत्याचा प्रवास आपण द्राक्ष बागेतला माल काढणीपर्यंतचा जो आहे तो व्यवस्थितरित्या ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे शेवटच्या काळात सुद्धा ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत माल काढणीच्या काळाच्या दरम्यानच्या, त्यासुद्धा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बागायतदार बंधूंनो, आपला प्रवास खूप सुंदर रीतीने चालू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक बागायतदारांचे खर्च खूप कमी होत आहेत. खूप आनंद आणि समाधानी वाटतंय की आपण कमीत कमी खर्चात पण दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करतोय. पाठीमागे बोलल्याप्रमाणे आपण डाळिंब, ऊस, मिरची ह्या क्षेत्रात सुद्धा आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की वेगवेगळे जे व्हिडिओ येतील ते आपल्या सगळ्या बागायतदारांशी शेअर करण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईबही करा आणि आणखी कोणत्या विषयावर आपल्याला बोलता येईल किंवा आणखी कुठं आपलं काय चुकतंय किंवा अजून ह्या पिकांच्यावरती अशी दुरुस्ती केली तर आपल्याला अजून दोन पैसे वाचवता येतील, अशा काही कमेंट्स असतील तर नक्की सांगत चला. बोलताना थोडासा प्लस मायनस घडत असलं तरीसुद्धा माफसुद्धा करा, कारण प्रॉडक्ट विकणं हा आपल्या चॅनलचा हेतू अजिबात नाही आहे. कुठल्याही परिस्थितीत बागायतदाराचा खर्च कमी होणं आणि शेती आपली चांगली येणं हाच त्यातला मुख्य उद्देश आहे. बागायतदार बंधूंनो, आपण पंचावन्नव्या दिवशी आपला मास्टर स्प्रे देतोय. मास्टर स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी, पंचवीस मिली स्कोर, पन्नास मिली फॉलिक्युअर, शंभर एम एल थायोन्यूट्री आणि कॅपटॉप हिथं आपण पन्नास ग्रॅम घेतोय. कॅपटॉपचं प्रमाण खरं म्हणजे एक ग्रॅम आहे, परंतु जसजसं पुढं जाऊ आपण तसं तसं ते प्रमाण कॅपटॉपचं कमी करतो, कारण कॅपटॉप एखाद्या वेळी मालावर डाग देण्याची सुद्धा शक्यता आहे. अशासाठी ह्यात एखाद्या वेळी समजा तुम्ही कॅल्शियम आणि बोरान किंवा कीटकनाशक घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
छप्पनाव्या दिवशी आपण शंभर लिटर पाण्याला पाचशे ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट, शंभर ग्रॅम यश चिलेटेड कॅल्शियम आणि शंभर ग्रॅम थायोन्यूट्री असा एक साधा पण चांगला स्प्रे आपण देतोय, का त्याला आपण कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर देतोय. सत्ताव्या दिवशी आपण पुन्हा ट्रायकोसुडो आणि पुन्हा एकदा मॅग्नेशियम आणि यशचं बोरान आपण देतोय. म्हणजे ट्रायको पाचशे एम एल, सुडो पाचशे एम एल, यश बोरान दीडशे ग्रॅम आणि यश मॅग्नेशियम चिलेटेड मॅग्नेशियम घ्या एक शंभर ते दीडशे ग्रॅम असा आपण स्प्रे देतोय. अठ्ठावन्नाव्या दिवशी आपण जो गोल बेदाना करतोय, गोल बेदाण्यासाठी आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललोय, तिथं आपण गोल बेदाण्यासाठीचा स्प्रे देतोय, मोठा जी ए देतोय. मोठा जी ए म्हणजे एकरी पंधरा ते वीस ग्रॅम जी ए, त्याच्यावर व्हिडिओ केलाय. पाणी आरोचच वापरा आणि सविस्तरपणाने त्या व्हिडिओमध्ये आपण बोलण्याचा प्रयत्न केलाय. मला वाटतं तो व्हिडिओ आपण ऐकला तर अधिक चांगलं समजेल, म्हणजे हाही व्हिडिओ मोठा होणार नाही आणि त्यात डबल कंटेंट येणार नाही आहे. एका साठव्या दिवशी जर आपला मार्केटचा प्लॉट असेल तर आपण तिथं टचअपचा एक स्प्रे देतोय, म्हणजे वीस P P M G A आणि दीडशे ग्रॅम ॲलेट आणि अँट्राकॉल. पण आता यंदा ॲलेट आणि अँट्राकॉल द्यायची आवश्यकता अजिबात वाटत नाही आहे. ज्या विभागात दिसतंय आभाळ आले किंवा डाऊन येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणीच फक्त ॲलेट एक ते दीड ग्रॅम आणि अँट्राकॉल एक ते दीड ग्रॅम आणि एक वीस P P M G A आपण देऊ शकतो. किंवा किंवा म्हटलंय मी वीस P P M G A आणि ट्रायकोसुडोची सुद्धा आपण फवारणी करू शकतो किंवा सल्फर आणि जी एची सुद्धा आपण फवारणी करू शकतो. कोणत्याही साध्या औषधाची फवारणी केली प्लेन वातावरण असेल तरी सुद्धा चालेल. आणि साठाव्या दिवशी मात्र पुन्हा एकदा आपण मास्टर स्प्रेच्या ऐवजी आपण इथे मेजर स्प्रे देतोय. म्हणजे मेजर स्प्रेचं वैशिष्ट्य असं आहे, त्यात जर एम पंचेचाळीस घालून मारलं तर ते डाऊनीवर काम करतं आणि जर त्यात सल्फर घालून मारलं तर बुरीवर काम करतं. म्हणजे शंभर लिटर पाणी, दोनशे एम एल यश अल्फा आणि शंभर ग्रॅम थायोन्यूट्री. समजा आपल्याला डावणी बागेत वाटतोय असं वाटलं किंवा डावणीची भीती वाटली, आभाळ येते असं वाटलं तर तिथं आपण शंभर लिटर पाणी, दोनशे एम एल यश अल्फा आणि शंभर ग्रॅम एम पंचेचाळीस किंवा पन्नास ग्रॅम कॅपटॉप आपण तिथं देतोय. ह्यानं आपल्याला डावणीला खूप चांगला फायदा होईल किंवा सल्फर घातलं तर भुरीला चांगला फायदा होईल. एकसष्टाव्या दिवशी आपण मिलीबगसाठीचं काम करतोय, पाठीमागं बोललोय आपण त्या व्हिडिओमध्ये. स्पॉट ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न करूया. ज्या झाडाला मिलीबग किंवा खोडाळी दिसते अशा झाडालाच आपण दहा लिटर पाण्यात दोन ग्रॅम डेंटासो आणि त्यातले एक लिटर पाणी त्या झाडाला आपण ड्रेचिंग करतोय. सगळ्या बागेला ड्रेचिंग घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. मार्केट प्लॉट असतील तर दरम्यानच्या काळात आपलं थिनिंग झालेलं असेल किंवा थिनिंग संपवत आल्याचं आहे. ज्या बागायतदारांना गडलिंग करायचं आहे अशा बागायतदारांनी ह्या बागा काळात गडलिंग केलं तरी सुद्धा चालेल. हिथं मात्र आपण त्रेसष्टाव्या दिवशी रिव्हर्सचा डीप किंवा स्प्रे देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्या विषयात आपण खरं म्हणजे पाठीमागच्या मोठ्या व्हिडिओमध्ये आपण बोललोय.
तिथंसुद्धा आपण आरोचं पाणी घेतोय, जी ए एकरी तीस ग्रॅम देतोय, वाय पॉवर दीडशे एम एल घेतोय, शंभर एम एल घेतोय, क्लासिक एक लिटर घेतोय आणि सुपर शक्ती कंबाईन पुन्हा पाचशे एम एल घेतोय. त्याचा पी एच मात्र पाचच्या आजूबाजूच काढून घ्या. जो व्हिडिओ आहे तो ऐका, त्या पद्धतीनं काम करा. त्यानंतर गरज असेल तर पुन्हा आपण ट्रायकोसोडोची चौसष्टाव्या दिवशी फवारणी देतोय. पासष्टाव्या दिवशी फवारणी करायलाच पाहिजे अशातला भाग नाही आहे. सहासष्टाव्या दिवशी मात्र आपण सिस्तेन, मिडा, कॅल्शियम आणि बोरॉन अशी आपण फवारणी देतोय. सिस्तेन म्हणजे शंभर लिटर पाणी, चाळीस ग्रॅम सिस्तेन किंवा मायक्रोब्युटॅनिल कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल. त्यात पंचवीस ग्रॅम इमिडा घेतोय, शंभर ग्रॅम एस चिलेटेड कॅल्शियम आणि शंभर ग्रॅम एस चिलेटेड बोरॉन अशी आपण फवारणी देतोय. बघा तर बंधूंनो, ह्या ज्या मी फवारण्या आपणाला सांगतोय त्या फवारण्या सगळ्याच्या सगळ्या करायला पाहिजेत अशातला भाग अजिबात नाही आहे. ज्या संजीवक आणि जीएच्या फवारण्या आहेत त्या मात्र करा, पण औषधाची फवारणी गरज असेल तर करा, अन्यथा टाळली तरी सुद्धा चालेल. बघा तर बंधूंनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसादरम्यान बागेत काय काम करावं या विषयावर बोलू. माझी विनंती आहे की पानदेठ परीक्षण करून घेऊनच इथून पुढच्या काळात खताचं नियोजन करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.